तुमच्या घरात थोड्याफार प्रमाणात वास्तुदोष आहे का आणि त्यासाठी तुम्ही उपाय शोधत आहात का? वास्तुशास्त्रात दिलेला उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणाला भक्तिमय सुरुवात झाली. या श्रावणात महादेवाच्या आशीर्वादासह धनसंपत्तीची कामना असेल तर हा उपाय नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरासमोर कधीही मोठे झाड किंवा खांब नसावा. तसं असेल तर त्याची सावलीही आपल्या घरावर पडता कामा नये. तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर त्वरित दुसरीकडे शिफ्ट व्हा. तुमचं स्वतःचं घर असेल तर रोज न चुकता तुमच्या मुख्य दरवाजावर गोमूत्रामध्ये कुंकू घालून स्वास्तिक काढत जा. त्यामुळे दोष कमी होतो. तुम्हाला हे रोज करणं शक्य नसेल तर चांदीचं किंवा तांब्याचं स्वास्तिक तयार करून आपल्या दरवाजावर लावून ठेवा. त्याचाही शुभ प्रभाव हा आपल्या वास्तूवर पडत असतो. आपल्या घरात सुख सौख्य आणण्याचं काम तुळस करत असते. तेव्हा प्रवेशद्वारापाशी उजव्या किंवा डाव्या बाजूला तुळस ठेवा. त्याने घरात येणारी नकारात्मकताही रोखली जाते. तसंच घरात सुख शांती वास करते. आपल्या घराचा दरवाजा नेहमी बाहेरच्या बाजूला उघडणारा असावा, नाही की आतल्या बाजूला. जर आतल्या बाजूला उघडणारा असेल तर बाहेरची नकारात्मकता सुद्धा घरात प्रवेश करते. तेव्हा दरवाजा हा नेहमी बाहेरच्या बाजूला उघडणारा असावा. तसंच आपली पायपुसणी जर मुख्य दरवाजात ठेवतो ती जर आयताकृती आणि हिरव्या रंगाची असेल तर तुमच्या डोक्यावर असणारं कर्ज हे कमी होण्यास मदत होते. तसंच या पायपुसण्यामध्ये तुरटीची पूड करून ती जर पांढऱ्या किंवा काळ्या कपड्यात बांधून पायपुसण्याच्या मधोमध जर ठेवली तर धनसंपत्ती घरात वास करते. जिथे जिथे पायपुसणी असेल तिथे तिथे आपण हे ठेवू शकतो. फक्त टॉयलेट आणि बाथरूम जागा सोडून कुठेही तुरटी आपण ठेवू शकतो. आणि महिना झाला की ती बदलायची. घरात आजारी व्यक्ती असेल तर तिच्याही उशाखाली ह्या तुरटीची पुडी ठेवायची आणि सकाळी स्वामी समर्थ किंवा तुमचा जो कोणता गुरुमंत्र असेल तो म्हणत तो कपडा रस्त्यावर फेकून द्यायचा आहे किंवा पूड रस्त्यावर फेकून द्या. त्यामुळे घरात होणारी भांडणं थांबतात. लहान मुलांबाबत सुद्धा हा प्रयोग करू शकता. लहान मुलांच्या उशाखाली जर तुरटीची पुडी ठेवली तर मुलांना पडणारे भयानक स्वप्न बंद होतात, त्यांचं दचकणं बंद होतं, घाबरून रडणं बंद होतं. आपल्या घरावर ग्रहांचा आणि नक्षत्रांचा प्रभाव आणि परिणाम दोन्ही भरपूर प्रमाणात होत असतो. आपल्या आयुष्यावरही होत असतो. वास्तुदोष असेल तर कितीही पैसा कमवा, काम बिघडतात, पैसे खर्च होतात. त्यामुळे योग्य तो उपाययोजना करणंही खूप महत्त्वाचं ठरतं. घराचा मुख्य दरवाजा हा संपूर्ण घराचा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. ते सगळ्यांसाठी उघडतं, कारण तिथून फक्त माणसंच आत येतात का? नाही, त्यातून सकारात्मकता नकारात्मकता येत असते. लक्ष्मी अलक्ष्मी पण आत येत असते, शुभ अशुभ सुद्धा आत येत असतं. तेव्हा यातून कोणत्या गोष्टी आत येऊ द्यायच्या हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. आणि हा तुरटीचा प्रयोग जर तुम्ही केला तर त्यातून शुभ लक्ष्मी आणि सकारात्मकताच घरात येणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.